धाराशिव जिल्ह्याच्या कळंबनगरीतील एक कर्तबगार आणि सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक डॉक्टर साजेद चाऊस सर. प्रभारी प्राचार्य म्हणून देखील ते सध्या उत्कृष्ट कार्य करत आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी पूर्ण वेळ स्वतःला झोकून दिलेला आहे. सहकारी बांधवांच्याही प्रेमाला ते कायम पात्र ठरलेले आहेत. शाळा, विद्यार्थी आणि सहकारी बांधवांच्या बाबतीत त्यांच्या मनामध्ये कायम आस्था आणि प्रेम आहे. म्हणूनच त्यांची नुकतीच the Hanuman शिक्षक व शिक्षकेतर सेवकांची सहकारी पतसंस्था घारगाव या ठिकाणी देखील चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवड प्रक्रिया नुकतीच पार पडलेली आहे. यामुळे प्रभारी प्राचार्य म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर साजेद चाऊस सर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सर्व स्तरामधून त्यांच्या या निवडीचे जोरदारपणे स्वागत करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले जात आहे. म्हणून या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर साजेद अमर चाऊस, प्रभारी प्राचार्य, शरदचंद्र महाविद्यालय शिराढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. नुकतीच हनुमान शिक्षक शिक्षकेतर पतसंस्था चेअरमनपदी आदरणीय संस्थापक डॉक्टर अफसरजी शेख साहेब तसेच सुलेमान भैया शेख तसेच जावेदजी शेख साहेब यांच्या विश्वासाने आणि यांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी मला हनुमान शिक्षक पतसंस्थेवरती, हनुमान शिक्षक शिक्षकेतर पतसंस्थेवरती चेअरमन पदाची जी संधी मिळाली, त्याचबरोबर ही संधी मला 250 सभासदांनी आणि 15 म्हणजे कार्यकारी डायरेक्टर सर्वांच्या बिनविरोध निवडीमुळे ही संधी मला मिळालेली आहे. आणि या अनुषंगाने मी सर्वांचा ज्या प्रकारे मला या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक एकतर आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता पतसंस्थेचं नावलौकिक जे आत्ता सध्याला आहे ते नावलौकिक कमी न होऊ देता नावलौकिक कसं वाढवता येईल आणि सर्वांची मदत कशा स्वरूपाने करता येईल आणि त्याच्यामध्ये पारदर्शक कार्यभार करून सर्वांचं मन जिंकून पतसंस्थेला टॉपवर कसं ठेवता येईल यासाठी 100% प्रयत्न करेन.
असं म्हणतात की योग्य व्यक्तीची निवड झाली की योग्य काम होतं आणि योग्य व्यक्तीच योग्य पदावर असेल, गेली असेल, बसली असेल तर निश्चितपणे या ठिकाणी सगळ्यांनाच आनंद होतो. कारण आनंदाची व्याख्या कशी आहे तर मनासारखं चांगलं काही होत असेल तर निश्चित आनंद होतो. आज वार्ता आहे, मुलाखत आहे आनंदाचीच. ही निवडीची मुलाखत आहे आणि निवड आहे एका चांगल्या व्यक्तीची. अर्थातच मी बोलतोय प्राचार्य चाऊस सर यांच्याबद्दल, ज्यांची नुकतीच या ठिकाणी त्यांच्याच पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाली आहे. काय नेमकी निवड आहे, किती वर्षासाठी आहे, काय नेमकं स्वरूप आहे, काय जबाबदारी आहे, काय प्रतिक्रिया आहेत, आपण सरांशी आता संवाद साधूया. सर, सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन. अगदी हे अभिनंदन सर्वच स्तरातून होत आहे.
धन्यवाद.
अगदी तुमचे सगळे मित्र असतील, तुमच्या संस्थेचे ते सभासद असतील, नाही का, अगदी सगळ्यांकडनंच अगदी अभिनंदनाचा, कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर चेअरमन साहेब, काय नेमकी प्रतिक्रिया, काय सांगाल नेमकं?
धन्यवाद सर. सर्वप्रथम नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर साजेद अमर चाऊस, प्रभारी प्राचार्य, शरदचंद्र महाविद्यालय, शिराढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. हिंदुस्थानी एज्युकेशन सोसायटी अंतर्गत चालणारं हे शरदचंद्र महाविद्यालय व महाविद्यालयाच्या बरोबरच संस्थेअंतर्गत चालणारे अनेक वेगवेगळ्या शाळा, महाविद्यालय या ठिकाणी आहेत. त्यातलाच एक हनुमान विद्यालय घारगाव या ठिकाणी एक संस्थेचं एक युनिट चालू आहे आणि त्या युनिटमध्ये 2003मध्ये आदरणीय संस्थापक श्री अफसरजी शेख साहेब व सुलेमान भैया शेख व जावेद भैया शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं पण सगळीकडे संस्थेचे युनिट वेगवेगळे चालतात, परंतु त्या युनिटच्या माध्यमातून या ठिकाणी एक पतसंस्थेचं एक उभारणी केलेली होती आणि त्या पतसंस्थेची उभारणी 2003मध्ये झालेली होती. आणि पतसंस्थेची उभारणी होऊन त्याच्यामध्ये आज 250 सभासद सक्रिय सभासद आहेत आणि लाभधारक सभासद आहेत. आणि त्याच पतसंस्थेमध्ये मागच्या एक 2.5 वर्षापूर्वी निवडणूक झाली होती. काही कारणास्तव निवडणूक झाली होती. आत्तापर्यंत हे पतसंस्था बिनविरोधच निवडत म्हणजे याच्यामध्येच चाललेली आहे, परंतु काही कारणास्तव क्षुल्लक कारणामुळे एक निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून या पतसंस्थेमध्ये आम्हाला ह्याच्यामध्ये इच्छा नसताना उतरावं लागलं, कारण की सगळ्यांच्या एका आग्रहाखातर आम्हाला याच्यामध्ये सहभाग घ्यावा लागला.
हमेशा अच्छे काम की चाहत रखने वाले चाऊस सर, ये आपकी पहचान बन गई. आप कैसा महसूस कर रहे हैं आप?
नहीं, बहुत बहुत अच्छा लग रहा है, लेकिन अच्छा लगने के साथ एक जवाबदारी, जिम्मेदारी जिसको कहते हैं, जे जबाबदारी असते, सर्व लोकांचा विश्वास, पदावर जाणं कुणाला नक्कीच सगळ्यांना आवडतं, मानाचा तुरा सगळ्यांना हवासा वाटतो, परंतु त्याच्याबरोबर एक जबाबदारीचं ओझंसुद्धा खूप मोठं असतं. आणि 250 लोकांनी जे जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे, सर्वांनी जे प्रेम भरभरून दाखवलेलं आहे की परत मागे निवडणूक होऊनसुद्धा मला आत्ताच्या टर्ममध्ये बिनविरोध सर्वांनी एकमुखाने ज्यावेळेस मला हे काम करायला माझी नियुक्ती केली, त्यावेळेस मी नक्कीच सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करेन, सर्वांना धन्यवाद देईल. आणि त्याचबरोबर एक अशी पतसंस्था हनुमान शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पतसंस्था म्हणून ओळखलं जाणारं चालतं बोलतं ATM म्हणता येईल त्याला, कारण की लोकांच्या अडीनडीला कामाला येणारी पतसंस्था आहे. आणि त्या पतसंस्थेचा मी चेअरमन झालो तर मी याचं श्रेय सर्व 250 सभासदांना याचं चेअरमन असं मी सगळ्यांना म्हणेल, कारण की मी चेअरमन म्हणजे माझे 250 सभासद संपूर्ण चेअरमन आहेत. आणि आदरणीय माझ्या संस्थेचे सचिव आदरणीय अफसरजी शेख साहेब, जावेद भैया शेख साहेब, सुलेमान भैया शेख साहेब यांनी मला याच्यावरती काम करण्याची जी संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळं मी नक्कीच त्यांचा देखील या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्यांच्या ऋणात राहून मी पतसंस्थेच्या सर्व लोकांचा विश्वास, ज्या पद्धतीनं विश्वास संपादन केला आहे, नक्कीच कुणाच्या विश्वासाला तडाही न जाऊ देता सर्वांच्या प्रगतीसाठी, सर्वांच्या विश्वासार्हतेसाठी आणि सर्वांची आर्थिक गुंतवणूक या ठिकाणी आहे. आज पतसंस्थेचा कारभार लक्ष केला तर 17 कोटी रुपयाचं वाटप ह्या पतसंस्थेच्या मार्फत दिलेलं आहे. आणि पतसंस्थेची एवढी मोठी जबाबदारी आणि सर्व लोकांच्या पैशाची सुरक्षितता, लोकांच्या विम्याची सुरक्षितता आणि लोकांना आणि अनेक अडचणीपासून किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा ही पतसंस्था वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काम करते. आमच्या सभासदांच्या विद्यार्थ्यांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करते, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये आत्तापर्यंत सहभाग घेतच आलेली आहे. परंतु आणखीन मी ज्यावेळेसपासून या क्षेत्रात आलो त्यावेळेसपासून आणखीन आता आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक सुद्धा त्याच्यामध्ये सामाजिक क्षेत्रातील सहभागामध्ये सुद्धा आमचा जास्त हस्तक्षेप राहील असं नक्कीच मी या प्रसंगी सांगतो.
इस दुनिया में आजकल हम जब देखते हैं गौर से तो दुनिया वाले खुर्ची के पीछे भाग रहे हैं, मगर मेरे सामने बैठे वाला जो आदमी है बहुत ही नेक है, अच्छा है, जिसके मायने में खुर्ची कोई भी नहीं है. मला सांगायचं एवढंच की हे जग खुर्चीच्या मागे पळते, त्या अवतीभोवती चालते आणि तुम्ही असे आहात की कधीच याचा मोह ठेवला नाही. आणि आता मात्र दोन खुर्च्या आहेत, एक प्रभारी प्राचार्य आणि चेअरमन पदाची. तर हा बॅलन्स कसा आपण सांभाळाल?
नक्कीच साहेबांनी मला हे काम करण्याची संधी दिली. पुनश्च एकदा मी आमच्या सचिव साहेबांचं, डॉक्टर अफसरजी शेख साहेब असतील, जावेद भैया शेख असतील, सुलेमान भैया असतील, या सर्वांचे आभार, मनातून आभार व्यक्त करून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आजपर्यंत महाविद्यालयामध्ये प्रभारी प्राचार्य म्हणून, क्रीडा निर्देशक म्हणून आणि एक म्हणजे महाविद्यालयामध्ये दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या, या सर्व जबाबदाऱ्या आपल्या सर्वस्वी कामामध्ये ज्या कामाच्या रूपाने आत्तापर्यंत जशा पूर्ण करत आलो, नक्कीच आता हे मी म्हणलं की माझ्यावरती आलेल्या जबाबदारीमुळे हे मला कामाचे ओझे नक्कीच वाढलेले आहे. लोक खुर्चीच्या मागं पळतात, परंतु मी आदरणीय साहेबांच्या आदेशापर्यंत आणि साहेबांनी आदेश दिल्यानंतरच या पदाकडे वळलो.
सहकारी शिक्षकांच्या पतसंस्थेचे चेअरमन आणि महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य नव्हे, भविष्यातले प्राचार्य नाही का, <laughs> असं आपण गृहीत धरू आता, म्हणजे आपणच व्हाल. सर, दोन्हीही जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत खरं तर, कामं दोन्ही ठिकाणचं काम वेगळं आहे.
वेगवेगळे.
तर काय वाटतं नेमकं आता? आतापर्यंत फक्त एकच काम होतं, ते म्हणजे माझं महाविद्यालय आणि माझे विद्यार्थी. तर आता मात्र पतसंस्था तीही माझी आपली आणि सगळे सभासद. तर या दोन्ही भूमिका कशा आहेत नेमक्या, यांच्याकडे आपण कसं पाहतात नेमकं?
नक्कीच महाविद्यालयाच्या कामाचा एक थोडक्यात हे महाविद्यालयाचं काम जे आहे, तर महाविद्यालयाचं काम हे सुरुवातीपासून जसं मी जॉईन झालो, आमचे कैलासवासी स्वर्गीय NB Shaikh साहेबांच्या माध्यमातून हे ज्या ठिकाणी शरदचंद्र महाविद्यालयाचं रोपटं लावण्यात आलं, त्यावेळेसपासून महाविद्यालयामध्ये स्वर्गीय मुंडे सर प्राचार्य होऊन गेले, आमच्या महाविद्यालयामध्ये दुसरेसुद्धा प्राचार्य पाडे सर होऊन गेले आणि डॉक्टर बिराजदार सर होऊन गेले. परंतु महाविद्यालयामध्ये त्यांच्या सगळ्यांच्या सोबत काम करत असताना आणि साहेबांच्या मार्गदर्शनाची शिदोरी, त्याच्यामुळे हे कामाचे सर्व प्रथा अंगवळणी पडून गेलेली आहे. कारण की कामामध्ये संस्थेपासून, विद्यार्थ्यांपासून, प्राध्यापकांपासून, पालकांपासून, ग्रामस्थांपासून, विद्यापीठाची प्रशासन यंत्रणा, वेगवेगळ्या यंत्रणांना हाताळण्याची सवयशी झालेली आहे. आणि एक आपल्या स्वभावामुळे सर्व मंडळी प्रेम करणारी असल्यामुळे व आपण त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित केल्यामुळं ह्या सगळ्या कामामध्ये सहजता निर्माण झालेली आहे. आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे काम तिथंच जवळ पतसंस्था असल्यामुळं हे काम महाविद्यालयात बसूनच हे काम होऊ शकतं. आणि महाविद्यालयीन वेळेच्या व्यतिरिक्त ह्या कामाकडे थोडंसं लक्ष दिलं तर फक्त आर्थिक कुठलाही घोटाळा होणे, पारदर्शक कारभार कसा चालावा यासाठी महाविद्यालयात सुटल्यानंतर या पतसंस्थेकडे वेळ देता येऊ शकतो.
एक उत्तम खेळाडू ते प्राचार्य आणि चेअरमन नाही का, हा जो प्रवास आहे, मला असं वाटतं की आयुष्यामध्ये दोन तुम्ही गोष्टी पाहिल्या, मैदान जंग और जिंदगी की जंग नाही का, तर कोणती जंग अधिक सोपी वाटली?
मैदान की जंग या जिंदगी की जंग?
<laughs> कधी पण मैदान के जंग हेच जिंदगी के जंगपेक्षा कधीही मैदानी जंग आणि सहजता मी ज्या खेळामुळे आज या पदापर्यंत पोहोचलो, इथपर्यंत पोहोचण्याचा मला जो बहुमान मिळाला ते मी सर्व <clears throat> क्रीडाच्या ह्याच्यामध्ये आणि क्रीडामध्ये जय पराजय पचवण्याची खेळाडू वृत्ती आणि संघटन स्किल हे खेळाच्या माध्यमातून, कारण की संघामध्ये खेळत असताना 7 खेळाडू एकजीव झाले तर आपण नक्कीच समोरच्या संघावर मात करू शकतो. तोच अनुभवाची शिदोरी आपल्यासोबत आहे. आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन, साहेबांचं प्रत्यक्ष प्रत्यक्ष सहकार्य आणि मार्गदर्शन या अनुषंगाने आमच्या सर्व सहकाऱ्यांचं, सर्व सभासदांचं, सगळ्यांचं मार्गदर्शन हे खेळाडू वृत्तीप्रमाणे आणि त्याचप्रमाणे हे सुद्धा निवडणूक झालेली आहे, ते बिनविरोध प्रकारे झालेली आहे.
सर, मैदानावरचे 7 खेळाडू, त्यांची साथ, आणि आता मात्र त्या 7 खेळाडूंच्या पुढे जाऊन सगळ्यांची साथ घेऊन चालायची. आता 250 खेळाडू आहेत, म्हणजे 250 सभासद आहेत, 250 सहकारी शिक्षक आहेत नाही का, आणि हे सगळे मित्रसुद्धा आहेत. तर यांना बरोबर न्यायचं, यांना न्याय द्यायचा आहे. तर एक विचारावंसं वाटतं की आत्ता एक चेअरमन म्हणून काय प्लॅनिंग केलं, नेमकं काय करायचं नेमकं?
नाही, सर्वात प्रथम याच्यामध्ये काही वेगळं करण्याची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचा विषय आहे की सर्व माझ्या 250 सभासद बांधव जेवढे आहेत, आमचे मित्रपरिवार आहे, त्यांनी एक विश्वासार्हता म्हणून या पतसंस्थेमध्ये आपला व्यवहार केलेला आहे. आपल्या गुंतवणुकी ठेवी तिथं ठेवलेल्या आहेत. आपल्या आवश्यकतेनुसार आपण इथून कर्ज वगैरे घेतलेलं आहे. तर कर्जामध्ये कुठल्याही व्यक्तीबरोबर गैरप्रकार किंवा पहिल्यांदा हा व्यवहार पारदर्शकपणे आणि सर्वांचा विश्वास संपादन करून मी जो इथपर्यंत आलेलो आहे, हा विश्वासाला तडा न जाऊ देता, कुणाच्याही कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार न होऊ देता कार्यभार पारदर्शक चालवला की सर्वांचं मन हे कायमस्वरूपी जिंकूनच आणि यशस्वीतेकडे जाण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या काही प्लॅनिंग असतील आणि त्याच्यातून नक्कीच काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम असतील तर हे सर्वांसाठी उपयोगाचे असतील तर ते आम्ही नक्कीच अंमलात आणून सगळ्यांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन, सर्व सभासदांना, संचालक मंडळांना सोबत घेऊन आम्ही याच्यामध्ये पुढची वाटचाल करू. कारण की ज्याच्यामुळं पतसंस्था आजपर्यंत टॉप लेवलला आहे आणि भविष्यात सुद्धा तिचा नावलौकिक कमी न होता तिचा नावलौकिक कसा वाढेल, आमच्या सर्व सभासदांना याचा लाभ कसा होईल, हेच नक्की आम्ही या माध्यमातून तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही याच्यामध्ये काम करू.
महाविद्यालयामध्ये शरदचंद्रजी महाविद्यालय शिराढोण या ठिकाणी क्रीडा शिक्षक, प्रभारी प्राचार्य आणि एकूणच काय तर त्या कॉलेजमध्ये ते आपलं घर आहे असं समजून तुम्ही ते काम केलेलं आहे, करत आहात नाही का. सर, उत्तम काम केलं आणि म्हणूनच या ठिकाणी बिनविरोध निवड झाली. खरं तर एक विचारावंसं वाटतं की माणसांची मनं जिंकायची कशी नेमकी, आम्हाला सांगा तरी.
आपण सर्वांच्या प्रत्येकांचे वेगवेगळे प्रश्न असतात. आपण सर्वांना प्रश्नाला फक्त समोरच्या व्यक्तीचं गराणं जर आपण ऐकून घेतलं तर व्यक्तीचं समाधान, प्रत्येक व्यक्तीला त्याचं उत्तर मिळण्यापेक्षा त्याला त्याचं प्रश्न ऐकून घेतला, त्याचं उत्तर जर नाही मिळालं पण त्याचं समाधान झालं तर ही फार मोठी गोष्ट असते. कारण की प्रत्येक व्यक्तीचं समाधान आपण करू शकत नाही, परंतु त्याचं जे घराणं आहे ते घराणं ऐकून जरी घेतलं आणि आपण त्याच्यावर सोडवण्याचा प्रयत्न केला, तो नाही सुटला तो भाग वेगळा झाला, परंतु आपण त्याच्यासाठी काम करतो हे जर व्यक्तीला समजलं तर ते नक्कीच व्यक्तीचं मन आपण जिंकल्याशिवाय राहत नाही. आणि अशा पद्धतीनंच आजपर्यंतचा प्रवास आमचा होत आलेला आहे. सर्व व्यक्ती तिथं कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे, कुठल्या पंथाची आहे याचं काहीही घेणं देणं नसताना सर्व व्यक्ती हे आमच्याशी, प्रत्येकाचं नातं आमच्याशी आणि महाविद्यालयाला आम्ही आमचं कुटुंब म्हणून आम्ही वावरतो.
आता या ठिकाणी शिक्षकाच्या सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आहात, अधिकचा वेळ द्यायचा आहे खरं तर, कारण हे पद लाभाचं नाही, हे पद आहे कामाचं, काम करायचे.
कामाचं.
तर वेळेचं काय नेमकं नियोजन केलं मग, कारण प्रचंड वेळ द्यावा लागेल आता.
याच्यामध्ये महाविद्यालयीन वेळेनंतर पतसंस्थेकडे आम्ही महाविद्यालयीन वेळेच्या नंतर पतसंस्थेच्या कामासाठी उर्वरित वेळेमध्ये ज्यावेळेस महाविद्यालयाचं कामकाज संपून जातं आणि तिथून येत असताना मध्येच घारगाव हे कळंब आणि शिराढोणच्या घारगावच्या तिथं पतसंस्था आहे, पतसंस्थेच्या कार्यालयात जाऊन आणि त्याचा कार्यभार ज्यावेळेस बी आहे तो सुट्टीचा दिवस आम्ही मीटिंग सगळ्यांची ठेवतो, तर शनिवारचा दिवस पाहून मीटिंगचं नियोजन करतो.
सर निश्चितपणे तुम्ही नियोजन केलेलं आहेच, नियोजन तुमचं असतंच, परंतु तरीही मला आमच्या प्रेक्षकांसाठी हा प्रश्न विचारायचा खरं तर, कारण तुम्ही सतत बिझी असता. तुम्ही ज्या शहरामध्ये राहता, कळंब शहरामध्ये, तिथंही तुम्ही अनेक उपक्रमात सहभागी असता. सर्व जाती धर्माचे जे उपक्रम असतात त्यात तुम्ही सहभागी असता. कुणी अडचणीत असेल तिथं तुम्ही धावून गेलेले असता. अगदी प्रचंड वेळ तुम्ही देता. या वेळामध्ये तुम्हाला कधी वेळ असतो नेमकं ते सांगा आता, म्हणजे वैयक्तिक स्वतःसाठी.
नाही, हा प्रश्न खूप माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की या गोष्टीमध्ये मी महाविद्यालयाच्या सोबत ज्यावेळेसपासून प्रभारी प्राचार्याची माझ्यावर जबाबदारी आहे आणि आता हे पतसंस्थेचा चेअरमन म्हणून माझ्याकडे ही जबाबदारी आलेली आहे. मी आत्ता आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी 2025-26ला रोटरी क्लबचा माझे अध्यक्षपदासाठी माझं नाव नियुक्त होतं, परंतु या कामामुळे मी त्या कामाला वेळ देऊ शकत नव्हतो किंवा न्याय देऊ शकत नव्हतो, म्हणून मी रोटरी क्लब ऑफ कळंब सिटीला 2025-26च्या पदाचा राजीनामा दिला. कारण की पतसंस्था हे महाविद्यालयातील सर्व सभासद आणि सर्व सभासद हे शिक्षक प्राध्यापकच आहेत आणि हे कॉलेजशी अटॅच असल्यामुळं इकडं मला सहजासहजी वेळ देता येऊ शकतो, परंतु इकडच्या सोशल ॲक्टिव्हिटीसाठी थोडंसं मी कळंबवासियांपासून महाविद्यालय आणि पतसंस्था आणि जास्तीत जास्त मी महाविद्यालयामध्ये पूर्ण वेळ देत आहे आणि महाविद्यालयाचाच एक भाग म्हणून पतसंस्था जवळ आहे, त्यामुळे आता ही जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे. त्यामुळं महाविद्यालयाबरोबर पतसंस्थेकडे जबाबदारी वेळ देणं माझं कर्तव्य आहे. त्यामुळे इकडच्या लोकांकडे मी आता थोडंसं पाठीमागं सोशल कामामध्ये सुद्धा माझा इथं सक्रिय सहभाग थोडा बऱ्यापैकी कमी झालेला आहे कळंबकरांसाठी.
पण तो आहे निश्चित.
निश्चित सगळ्यांच्या संपर्कामध्ये मी आहे. सगळ्यांच्या सुखात जाण्यापेक्षा मी सगळ्यात जास्त मला हे आवडतं की एखादा व्यक्ती कुणी जर संकटात असेल आणि त्यावेळेस जर मला कुणी हाक दिली तर नक्कीच मी त्या प्रसंगी एखाद्याच्या सुखात जाणं पसंत न करता एखाद्याच्या दुःखात सहभागी होणं मी निश्चित स्वरूपानं पसंत केलेलं आहे आणि जात आहे. त्याच्यामुळंच लोक माझ्याशी अटॅचमेंटमध्ये राहतात. हीच माझे सगळ्यात महत्त्वाची लोकांच्या बरोबरची म्हणजे जवळीकता आहे. धन्यवाद.
माझी कालही आणि आजही आणि उद्याही एकच ओळख म्हणजे मी भारतीय. कारण first I am Indian, कारण मी पहिल्यांदा भारतीय आहे आणि ही जाणीव पहिल्यापासून माननीय प्राचार्य साहेबांना आहे. कारण ते सांगतात की या आयुष्यामध्ये न्यायचं काहीच नाही, कारण त्यांच्या वडिलांनी त्यांना काय शिकवलं असेल तर प्रामाणिकपणा, honesty is the best policy. आणि आजवर हेच जपलं, कारण किती पैसा कमवायचा हे कधीच निश्चित नव्हतं, फक्त चालायचं हे मात्र निश्चित होतं, प्रामाणिकपणे चालायचे. कारण ऊपर से कोई तो देख रहा है, चाहे वो भगवान हो या अल्लाह हो, कोई तो देख रहा है. इसके वास्ते हमें अच्छा काम करना है. चांगलं काम करतायत. अगदी शरदचंद्रजी महाविद्यालय शिराढोण या ठिकाणी आत्तापर्यंत उत्तम काम केलं. महाविद्यालय पुढं गेलं पाहिजे यासाठी सतत प्रयत्न त्यांनी केलेले आहेत, करणार आहेत. आणि त्याचबरोबर या सगळ्या कामाचा त्यांचा जो राडगा आहे, ती कामं करण्याची जी पद्धत आहे सहकाऱ्यांच्या लक्षात आली आणि आता आणखी एक महत्त्वाची जबाबदारी भेटली, ते म्हणजे चेअरमन पद. निश्चितपणे याही पदाला सर न्याय देतील, देत आहेत. आणि हे सगळं करत असताना अगदी याच्या पलीकडे जाऊन जर कोणी कधीही केव्हाही हाक दिली तर चाऊस सर हजर असतात. कारण मुखामध्ये एकच वाक्य, मैं हूं ना, <laughs> मी आहे ना. हा, मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मी ऐकलेलं आहे की ज्या ज्या वेळेला कुणाची अडचण असते त्यावेळेला त्या व्यक्तीची जात धर्म न पाहता त्या व्यक्तीची सर फक्त अडचण बघतात आणि त्या अडचणीला धावून जातात. त्यावेळेला वेळ हा अगदी गौण असतो. आणि आज तर चेअरमन आहेत, निश्चितपणे या पतसंस्थेची मान अगदी फार चांगल्या प्रकारे उंचावेल असं ते काम करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. चेअरमन साहेब, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी चेअरमन चाऊस सर यांच्याशी साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.